नवी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सातशे गोणी बटाटा सडला असल्याने फेकून देण्यात आलाय. बटाट्याची परराज्यातून मोठ्या प्रमाणात आवक करण्यात येते, त्यामुळे तीन ते चार दिवस प्रवास करून बटाटा नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये येतो. त्यात पावसाळ्याचे दिवस असल्याने काही वेळा बटाटा ओला देखील होतो, त्यामुळे सातशे गोणी बटाटा सडला आहे. त्यातच पावसाळा असल्याने मुंबईमधील रस्त्यावर बसणारे फेरीवाले ग्राहक मागील तीन दिवसांपासून येत नसल्याने बटाटा एपीएमसी मार्केटमध्ये तसाच पडून होता. परिणामी बटाटा सडला आहे. यावेळी बटाटा कमी प्रमाणात मागवला आहे. सडलेले बटाटे उचलून डम्पिंग ग्राउंडवर फेकण्यात आले आहेत. कांदा बटाटा बाजार समितीचा वजन काटा पंधरा दिवस बंद असला तरी शेजारील दोन वजन काटे असल्याने त्याचा बटाटा सडण्याशी काही संबंध नसल्याचे बाजार समितीकडून सांगण्यात आलंय.
का आता पावसाळा असल्यामुळं जो माल एम पी आणि यू पीमधून इथे येतो मुंबईला, तर रस्ते येत असताना रस्त्यामध्ये काही काही वेळेला ती ताडपत्री अ, का फाटलेल्या वगैरे असतात, त्याच्यामुळे काही माल भिजतो. परंतु इथं आल्यानंतर जी बातमी अ, काल आणि आज प्रसिद्ध झाली का वजन काट्यामुळं अ, माल खराब झाले, तर तसं काही प्रकार नाही आहे. जरी ए पी एमचा वजन काटा तो तुटला, पंधरा दिवसापूर्वी तुटलेला आहे. आता तो वजन काटा जरी बाजार समितीचा बंद असला तरी बाजूला ट्रक टर्मिनल तर व- का वजन काटा आहे, तिथे पण वजन होतं आहे. बाजूला त्याच्यानंतर गुप्ता वजन काटा आहे, तिथे पण वजन होतं. परंतु इथं आल्यानंतर डॅमेज झालेला माल संपत नाही. आणि दुसरं मूळ कारण म्हणजे फुटपाथवरती हे लोक जे धंदा करतात ते मुंबईचे फुटपाथ बऱ्याच ठिकाणी महापालिकेने बंद केलेले आहेत, त्याच्यामुळे गिरायकाचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात कमी झालं आहे. आज पन्नास गाडी इथे जी येते ती पन्नास गाडीमधली आता पंचवीस तीसच गाडी येते, पण ती पण माल खपत नाही आणि माल डॅमेज होतात. दोन दिवसापासून जवळजवळ पाच सातशे पिशवी खराब झाली, परंतु ती तात्काळ आम्ही डम्पिंग ग्राउंडला तिकडे शिफ्ट करून साफसफाई केलेली आहे. आणि आता याच्यानंतर पुढं गिराईक कमी असेल तर आम्ही माल पण कमी मागवणार आहोत आणि अशा प्रकारचं नुकसान होणार नाही त्याची काळजी घेऊ.